महावितरण कंपनीने लॉकडाऊनच्या काळात ग्राहकांना अवास्तव वीज बिल दिले. त्यानंतर वीज बिल माफी देऊ, वीज बिल सूट देऊपासून शंभर युनिटपर्यंत मोफत वीज देऊ अशा सवंग व खोट्या घोषणा केल्या. महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात जनतेत रोष असल्याने भाजपने कॅम्प परिसरातील महावितरण कार्यालयासमोर हल्लाबोल आंदोलन केले. विधान परिषद आमदार प्रवीण पोटे यांच्या नेतृत्वात सदर आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात निदर्शने केली.
आघाडीच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टाळेबंद आंदोलन आम्ही करतोय. महाविकास आघाडी आल्यानंतर ऊर्जा मंत्री यांनी घोषणा केली होती की करोनाच्या काळामध्ये जी बिलं आली ती आम्ही माफ करू. माफ न करता नंतर घुमजावची घो घुमजावची भूमिका माननीय मंत्रीजी राऊत साहेब यांनी केली. आज आम्ही त्याच्या प्रित्यर्थ या महाराष्ट्रामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीची सगळी लोक, सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार टाळेबंदीचं आम्ही मोठ्या प्रमाणावर टाळेबंदी करतो आहे की गरीब गोरगरीब जी जनता आहे, जी काही सामान्य जनता आहे, त्यांना या करोनाच्या याच्या काळामध्ये जी काही मोठ्या प्रमाणात बिलं आली ती बिलं माफ झाली पाहिजे, हे प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही पाहतो आहे की मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण जनतेमध्ये तीव्र असंतोष आहे. हे सरकार तीन पायाची आहे, तीन पाय तीन दिशेने चालत आहे. कोणाचाही एकाचाही पाय एकाच्या पायामध्ये नाही आहे, कोणाचाही पाय खेटर एकाचे एकाच्या स्वतःच्या पायात नाही आहे, एकमेकाचे खेटर एकमेकाच्या पायात घालतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये या जनतेची पिळवणूक या ठिकाणी चालू आहे. आमचे भारतीय जनता पार्टी, आमचे जिल्हाध्यक्ष किरणजी पातुरकर, आमचे आमदार, सगळी लोक या याच्या या विरोधामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेंटरवरती आम्ही टाळेबंद आंदोलन करतोय. याची या सरकारने प्रामुख्याने नोंद घेतली पाहिजे आणि सर सरकारने सगळ्या लोकांना दिलेले जे इलेक्ट्रिक बिल आहे ती माफ केल्या गेली पाहिजे. प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात जर विचार केला तर या ठाकरे सरकारला कुठल्याही पद्धतीचं काम करता येत नाही. गोरगरीब जनतेची कुठलीही जाणीव नाही. वरून बसून, दिल्लीत बसून, मुंबईत बसून मोठ्या प्रमाणामध्ये सरकार चालवण्याचं काम करताय, पण शेवटच्या स्टेजमध्ये जर आपण पाहिलं तर शेवटच्या माणसापर्यंत जाण्याची या तीन पाय सरकारची कुठेही भूमिका नाही. येऊन मोठ्या प्रमाणात या सरकारचा फायदा घेत आहेत आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि आपल्या इतर जनतेची मोठ्या प्रमाणात पिळवणूक करत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.